Beed Citizen live update.
Beed नगरपालिका निवडणूक निकालात सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि मित्रपक्षाने अखेर आज शिव शाहू फुले आंबेडकर बीड शहर विकास आघाडी या नावाने गट स्थापन केला आहे. गटनेतेपदी ज्येष्ठ आणि अनुभवी नगरसेवक फारुख पटेल यांची निवड करण्यात आली आहे. या संदर्भात आज दुपारी उशिरा गटस्थापनेसह गटनेता निवडीचे पत्र जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी आमदार विजयसिंग पंडित, पक्षनिरीक्षक माजी आमदार संजय दौड, नगराध्यक्षा प्रेमलताताई पारवे, जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, शिवसेना जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप, गटनेते फारुख पटेल, शेख मुजीब, शेख निजाम, जावेद भैया कुरेशी, विलास विधाते यांच्यासह सर्व नगरसेवक, मित्रपक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.